नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. अक्कलकोट तालुक्यातील मुगळी गावात भव्य सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 1500व्या ईद ए मिलादनिमित्त नवभारत सामाजिक प्रतिष्ठान व या प्रतिष्ठानचे कार्यकारी अध्यक्ष मुस्तफा इनामदार यांच्या संयुक्त विद्यमाने या आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात ECG, blood व युरिन तपासणी, थायरॉइड तपासणी, लहान मुलांचे लसीकरण, आयुष्यमान भारत कार्ड तसेच सर्व रोग निदान व औषध गोळ्यांचे वाटप या प्रसंगी करण्यात आले. या शिबिराला बसवेश्वर मठाचे मठाधिपती परमपूज्य शिवशरणम्मा माताजी यांनी उपस्थिती लावत सामाजिक बांधिलकीचा संदेश दिला. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी हनुमान मंदिर व मल्लिकार्जुन मंदिर आणि बसवेश्वर मठाचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी ग्रामस्थ व नवभारत सामाजिक प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठेवलेलं आहे, तुम्ही थोडं येऊन बघून जावा म्हणून. मी इथं येऊन हे सर्वांचं हे चिकित्सा, हे मशीन आणलेलं मशीन, हे आलेल्या लोकांना बघून मला फारच आनंद झालेला आहे. म्हणजे खेडेगावातल्या लोकांना पुढं जाऊन दाखवायचं होत नाही, मग आणखीन एक म्हणजे पैसे जात आहेत. हे फ्रीमध्ये त्यांनी हे चेकअप करून घेऊन त्यांचं काय आहे, हार्टचं काय प्रॉब्लेम आहे, ECG करून घेऊन ते हार्टचं प्रॉब्लेम कशाचा प्रॉब्लेम आम्हाला आहे म्हणून त्यांनी चेकअप करून घेऊन ते मोठं असेल तर पुढं जायला येतं आहे, ते आहे तरी काय आमच्यात म्हणून ते चेकअप करून घ्यायला हे एक फारच खेडेगावातल्या लोकांना उपयोगी काम, गुड जॉब. हे मुस्तफ उभारून, तुझं नाव काय? मोहसिन मुस्तफ असले युवक लोक हे मध्ये ह्यांनी थांबून हे सगळं आयोजन करून लोकांना हे एक उपयोगी कार्य करत आहे. हे बघून मला फारच आनंद वाटत आहे. हे सोशल वर्क वरचेवर व्हावं म्हणून मला वाटतंय. हे केलेलं फारच चांगलं आहे म्हणून मी माझं मनोगत व्यक्त करतो. नमस्ते.